नमस्कार मंडळी, आज आपण ना छान झणझणीत असं बटाटा, उकडलेला बटाटा घालून अंड्याचं छान झणझणीत कालवण बघणार आहे. त्यासाठी बघा एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. आता हे आपलं नेहमीचं वाटण आहे, ज्याच्यामध्ये कांदा खोबरं भाजून त्याच्यामध्ये लसूण आणि आलं, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, त्याला छान मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर ते 1 चमचा मी 1 ते 1.5 चमचा मी इथे वाटण घालून घेतलेलं आहे आणि छान वाटण परतू द्यायचं आहे. अगदी त्या वाटणाला छान तेल सुटायला हवं, मसाल्याला तेल सुटेपर्यंत अगदी मस्त त्याला वाटण छान हा मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे. अगदी त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटभर मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. तुम्ही एकदा ह्या पद्धतीनं अंड्याचं कालवण असेल, अंड्याचा रस्सा असेल, तुम्ही करून बघा, एकदम अप्रतिम लागतो आणि करायलाही अगदी सोपा आहे. हे वाटण जर घरात तुम्ही करून ठेवत असाल तर अगदी 10 मिनिटात ही अंड्याची छान झणझणीत अशी रेसिपी तयार होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं वाटण छान जो मसाला आहे तो आपण छान परतून घेतला आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे मी इथे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर घालून घेणार आहे. 1 चमचा धने पावडर घालून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आता हे रंगाचं लाल तिखट आहे, मी अर्धा चमचा हे काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता मी इथे कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याजवळ जो ठेवणीचा मसाला असेल, जो तुम्ही घालत असाल रोजच्या भाज्यांमध्ये, तो तुम्ही वापरलात तरी काही हरकत नाही. इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. हे सुके मसाले आहेत ते छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि मसाल्यासोबत 1 ते 2 मिनिटभर छान परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान मसाले घालून झाल्यानंतर हा जो मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे आणि त्याला तेल सुटायला लागल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बटाटा, आता मी इथे मीडियम साईजचा एक बटाटा शिजवून घेतलेला आहे, त्याला अशा पद्धतीने स्मॅश करून घालायचं आहे. आता मी ही जी अंड्याचं कालवण आहे, अंड्याची जी करी आहे ती 2 ते 3 माणसांसाठी करत आहे, म्हणून मी इथे एकच बटाटा घातलेला आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हे करायचं असेल त्या प्रमाणात तुम्ही बटाटा कमी जास्त करू शकता, त्याने चव अप्रतिमच लागते. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे पाणी घातलेलं आहे. आता आपण हा उकडलेला बटाटा घालतो, त्या बटाट्यामुळे काय होतं तर या अंड्याच्या कालवणाला एकदम भन्नाट चव तर येतेच आणि एक संधपणा येतो, घट्टसरपणा येतो, त्यामुळे अंड्याचं कालवण एकदम छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ही उकडलेला बटाटा घालून अंड्याच्या कालवणाची रेसिपी करून बघा. आता इथे मला थोडंसं घट्टसर वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. आता इथे एक टीप आहे की आपण कोणतंही मसाल्याचं रस्साभाजी करत असू नेहमी पाणी गरम केलेलंच घालायचं. त्यामुळे काय होतं तर त्या पदार्थाला चवही खूप छान येते आणि जी त्याच्यावर जी तर्री येते तीही भन्नाट येते. आता तुम्हाला दिसेलच की एकदम छान भन्नाट तर्री येणार आहे या रस्साभाजीला. आता आपल्याला याला छान उकळू द्यायचं आहे, मस्त मीडियम गॅसवर छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये उकडलेले अंडे घालून घ्यायचेत. आता जेव्हा अंडी तुम्ही उकडून घेता त्या अंड्यांना आपल्याला मध्ये चीर देऊन घ्यायची, जेणेकरून काय होईल तर त्याला आतमध्येपर्यंत मसाला लागतो, मीठ लागतं आणि ते चवीलाही खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी या अंड्यांना असे काप देऊन घेतलेले आहेत दोन्ही साईडनी आणि त्यानंतर या उकळीमध्ये आपल्याला ही अंडी सोडून घ्यायची आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी कमी वेळात तयार होते. तुमच्याकडे जर तुमचं रोजच्या घरात जर रोजच्या वापरात तुम्ही जर वाटण बनवून ठेवत असाल कांदा खोबऱ्याचं तर अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही ही अंड्याचं झणझणीत अशी एकदम चवदार भन्नाट रेसिपी तयार करू शकता. अशा पद्धतीने मी इथे अंडी घालून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला छान या आमटीला 7 ते 8 मिनिट रटारट उकळी काढायची आहे मीडियम गॅसवर. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपल्याला फक्त याला मीडियम गॅस ठेवू शकता किंवा मंद आचेवर छान 7 ते 8 मिनिटं उकळू द्या आणि त्यानंतर ही आपली अंड्याची जी रस्सा भाजी आहे, अंड्याचं कालवण आहे, उकडून बटाटा घातलेलं जे अंड्याचं कालवण आहे ते खाण्यासाठी तयार होईल. तुम्ही रंग बघू शकता किती अप्रतिम रंग आला आहे, किती भन्नाट तर्री आली आहे या रस्स्याला आणि चवही तेवढीच अतिशय भन्नाट लागते, सुगंधही अप्रतिम येतोय आणि आपली अंड्याचं कालवण छान रटारट उकळतंय. एक 7 ते 8 मिनिटानंतर गॅस बंद करून याच्यावर खूप सारी कोथिंबीर घालून ही आपली अंड्याची जी रस्सा भाजी आहे ती खाण्यासाठी तयार होईल, अंड्याचं कालवण खाण्यासाठी तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम छान अप्रतिम अशी त्याच्यावर तर्री आलेली आहे आणि आपली अंड्याचं हे 7 ते 8 मिनिटानंतर ही आपलं अंड्याचं कालवण आहे, बटाटा घातलेलं, उकडून बटाटा घातलेलं जे अंड्याचं कालवण आहे ते खाण्यासाठी तयार होईल. अशा पद्धतीने इथे 8 मिनिटानंतर, 8 ते 10 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तुम्ही रंग बघा किती भन्नाट आला आहे, कन्सिस्टन्सीही एकदम परफेक्ट आलेली आहे आणि रंगही अप्रतिम दिसतोय, तेवढीच चवही भन्नाट लागते. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि छान बटाटा घातलेलं आपलं अंड्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर हे अंड्याचं कालवण एकदम छान खाऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला ही आपल्या सोपी अंड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. Thank you.